सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर चूक जर केली, नंतर कितीही फवारण्या काढा, नंतर कितीही खत व्यवस्थापन चांगलं करा, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये चूक जर झाली तर मात्र शेवटपर्यंत आम्हाला भोगावीच लागते. त्यामुळे तसं करू नका. योग्य जमिनीनुसार योग्य अंतर ठेवून जर आपण त्या ठिकाणी कापसाची जर लागवड जर केली तर निश्चितपणे त्या ठिकाणी आपलं उत्पादन वाढवू शकतं. डेरेदार वाढणार वाण आहे, उंच वाढणार वाण आहे. त्यामुळे यांना काय केलं, त्या ठिकाणी गर्दी केली, त्या ठिकाणी एकमेकांमध्ये ज्या फांद्या घुसल्या, त्यामुळे त्या ठिकाणी जे काही पातेगळ आहे ते पातेगळ त्या ठिकाणी व्हायला लागलं. परिणामी जे काही कैऱ्या लागल्या त्या सुरुवातीपासून सडल्या. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पीक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी परत एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कपाशीचे कोणते वाण कोणत्या जमिनीमध्ये लागवड केली पाहिजे त्या संदर्भामध्ये चर्चा करणार आहोत. उदाहरणार्थ जर तुमच्याकडे हलकी जमीन असेल, बरडाची जमीन असेल, कोरडवाहू जमीन जर असेल तर त्या जमिनीमध्ये कोणत्या प्रकारचे वाण आपण त्या ठिकाणी लावले पाहिजे, कोणत्या प्रकारच्या वाणांची निवड केली पाहिजे. तुमच्याकडे जर बागायती जमीन असेल, भारी जमीन असेल, पाण्याची व्यवस्था असेल तर त्या ठिकाणी कोणत्या प्रकारच्या वाणांची तुम्ही निवड केली पाहिजे. त्यासोबतच शेतकरी बंधूंनो, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये शेतकरी अनेक प्रकारच्या चुका करून ठेवतात. त्या चुका जर शेतकरी बांधवांनो या ठिकाणी जर टाळल्या तर निश्चितपणे आपल्या उत्पादनामध्ये पाच क्विंटलचा फरक तुम्हाला निश्चितपणे दिसणार आहे. म्हणजे उत्पादन पाच क्विंटलला तुमचं वाढणार आहे. तर त्याच विषयावरती आपण या ठिकाणी सखोल चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजूनही तुम्ही जर आपलं पीक पाणी हे युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा आणि अनेक गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जरूर शेअर करा. पहिली गोष्ट शेतकरी बांधवांनो की जे काही आपल्याकडे कोरडवाहू जमीन आहे, आपल्याकडे पाण्याची व्यवस्था कमी आहेत, म्हणजे पाणी आपल्याकडे कमी आहेत, बरड जमीन आहेत, तर या जमिनीसाठी कोणत्या प्रकारच्या वाणांची आपण निवड करावी, खरं म्हणजे पहिलं ते समजून घ्या. खरं म्हणजे माझ्यासाठी महत्त्वाचं हे नाहीये की कोणत्या प्रकारचे वाणं वाणं सगळे चांगले आहेत, परंतु योग्य जमिनीनुसार योग्य अंतर ठेवून जर आपण त्या ठिकाणी कापसाची जर लागवड जर केली तर निश्चितपणे त्या ठिकाणी आपलं उत्पादन वाढू शकतं. तर शेतकरी बांधवांनो, जर आपल्याकडे कोरडवाहू जमीन असेल तर त्यासाठी आपण जे काही अजित झिरो पाच आहे तर त्या वाणांची त्या ठिकाणी निवड करू शकतात. चांगल्या प्रकारचं वाण आहे, त्याच्या बोंडांचं वजन चांगलं आहे, परिणामी रोग प्रतिकारक शक्ती चांगली आहे. अनेक वर्षापासून शेतकरी या वाणांची लागवड त्या ठिकाणी करत आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो तुम्ही अजित झिरो पाच या वाणांची निवड करू शकतात. त्या व्यतिरिक्त शेतकरी बांधवांनो, नाथ सीडचं जे काही एनबीसी टेन आहे, हे एनबीसी टेन सुद्धा तुमच्याकडे हलकी जमीन असेल, कोरडवाहू जमीन असेल तर या वाणांची निवड सुद्धा शेतकरी बांधवांनो तुम्ही त्या ठिकाणी करायची आहे. या व्यतिरिक्त शेतकरी बांधवांनो जे काही राशीचं सातशे एकोणऐंशी आहे या वाणांची सुद्धा निवड शेतकरी बांधवांनो तुम्हाला त्या ठिकाणी करणं गरजेचे आहे, जेणेकरून तुम्हाला जास्त उत्पादन त्या ठिकाणी मिळू शकतं. शेतकरी बांधवांनो, या व्यतिरिक्त जे काही श्रीकरचे जय हो आहे या सुद्धा वाणांची निवड तुम्ही तुमच्या हलक्या जमिनीमध्ये, मुरमाड जमिनीमध्ये, बरडाच्या जमिनीमध्ये करू शकता. या व्यतिरिक्त शेतकरी बांधवांनो जे काही निजू विडोचं जे काही आशा आहे या आशा कापसाच्या वाणाची सुद्धा निवड तुम्ही तुमच्या हलक्या जमिनीमध्ये करू शकता. शेतकरी बंधूंनो, सगळे जे काही वाणं मी तुम्हाला सांगितले अत्यंत चांगल्या प्रकारचे टॉपचे वाणं आहे, चांगल्या प्रकारचं उत्पादन देणार आहे. फक्त नियोजन तुम्ही कसं करतात यावरती अवलंबून आहे. आता शेतकरी बांधवांनो, जे काही भारी जमिनीवाले शेतकरी आहेत, ज्यांच्याकडे बागायती जमीन आहे, पाण्याची व्यवस्था खूप आहे, तर त्या शेतकऱ्यांसाठी कोणत्या प्रकारच्या वाणांची निवड करायला पाहिजे ते सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. त्यानंतर शेतकरी कोणत्या प्रकारच्या चुका करतात, त्या चुका कशा पद्धतीने टाळल्या पाहिजे ते तुम्हाला मी या ठिकाणी नंतर सांगणार आहे. शेतकरी बांधवांनो, ज्यांच्याकडे भारी जमीन त्या शेतकऱ्यांसाठी राशी सहाशे एकोणसाठ या वाणांची निवड शेतकरी बांधवांनो तुम्हाला करायची आहे. मी स्वतः सहाशे एकोणसाठ राशी हे वाण लावत असतो. अत्यंत चांगल्या प्रकारचा रिझल्ट, चांगल्या प्रकारचं उत्पादन या सहाशे एकोणसाठ मुळे होत असतं. त्याचा जो काही धागा आहे तो लांब आहे, वजन त्या ठिकाणी बोंडांचं जास्त असतं आणि जो काही आकार आहे बोंडांचा, कैरीचा, तो सुद्धा चांगल्या प्रकारचा आहे. त्यामुळे निश्चितपणे तुम्ही राशी सहाशे एकोणसाठ या वाणांची निवड करू शकता. त्या व्यतिरिक्त शेतकरी बांधवांनो, जे काही प्रभाचं सीड्स आहे त्याचं सुपरकॉट या वाणांची सुद्धा तुम्ही निवड करू शकता. हे सुद्धा चांगल्या प्रकारचं वाण आहे. रोगप्रतिकारक शक्ती या वाणाला चांगली आहे, त्यामुळे ते तग धरतं. जे काही रोग आहे ते रोग या वाणावरती कमी येतात, परिणामी उत्पादन तुम्हाला जास्त मिळू शकतं. त्यामुळे तुम्ही या वाणांची निश्चितपणे लागवड करू शकता. या व्यतिरिक्त शेतकरी बांधवांनो, यू एस ॲग्री सीडचं जे काही सत्तर सदुसष्ट आहे या वाणांची सुद्धा तुम्ही तुमच्या भारी जमिनीमध्ये लागवड करू शकता. या व्यतिरिक्त शेतकरी बांधवांनो, जे काही महिकोचं धनदेव आहे या धनदेवची सुद्धा तुम्ही लागवड करू शकतात. जे काही बाहुबली कपाशी वाण आहे याची सुद्धा तुम्ही लागवड करू शकतात किंवा मग बाउन्सर जे काही मिळतं शेतकरी बांधवांनो महिकोचं, या बाउन्सरची सुद्धा तुम्ही लागवड करू शकतात. अत्यंत चांगल्या प्रकारचा रिझल्ट, अत्यंत चांगल्या प्रकारचं उत्पादन या बाउन्सरमुळे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी निघालेलं आहे. तर अशा प्रकारचं कोणत्याही जर शेतकरी बांधवांनो तुम्हाला जर वाणं मिळाले तर निश्चितपणे तुमच्या भारी जमिनीमध्ये तुम्ही या वाणांची लागवड करू शकतात. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय की शेतकरी सुरुवातीच्या अवस्थेमध्ये अशा कोणत्या प्रकारच्या चुका करून ठेवतात, जर या चुका जर टाळल्या तर निश्चितपणे त्यांच्या उत्पादनामध्ये वाढ मात्र झालेली आपल्याला पाहायला मिळणारच आहे, ही गॅरंटी आहे. शेतकरी बांधवांनो, पहिली चूक, जे काही करोडो शेतकरी आहेत ते दुकानदाराकडे जातात आणि दुकानदाराला म्हणतात की आम्हाला दोन तीन कपाशीचे पाकिट द्या. तो विचार नाही करत, तुम्हाला देऊन टाकतो. तुमची जमीन हलकी आहे की तुमची जमीन भारी आहे या संदर्भात त्यांना काही घेणं देणं नसतं, कारण त्यांच्याकडे गर्दी असते, त्यांच्याकडे वेळ नाही. परंतु अगोदर तुमच्याकडे वेळ होता, तुमच्याकडे वेळ होता त्यावेळेस तुम्ही विचार करायला पाहिजे होता की बाबा माझ्याकडे हलकी जमीन आहे, मग हलक्या जमिनीमध्ये कोणत्या प्रकारचे मी वाणं लावले पाहिजे, माझ्याकडे भारी जमीन आहे मग मी कोणत्या प्रकारची वाणांची निवड केली पाहिजे. जर तुमच्याकडे वेळ असा, तुम्ही जर अगोदर जर पूर्वतयारी केली असेल तर तुम्ही जाऊन सांगितलं असतं की मला सहाशे एकोणसाठच द्या, मला तुम्ही अजित झिरो पाचच द्या, कारण माझ्याकडे हलकी जमीन आहे, माझ्याकडे भारी जमीन आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, त्याचं नियोजन तुम्ही केलेलं नसतं, त्यामुळे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये ही चूक मात्र तुम्ही या ठिकाणी केलेली तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येते शेतकरी बांधव. त्यामुळे ही चूक करायची नाही, अगोदर विचार करायचा की आपल्याकडे जमीन हलकी आहे की आपल्याकडे जमीन भारी आहे. आता शेतकरी बांधवांनो दुसरी चूक काय होते की ठीक आहे तुम्ही अजित झिरो पाच आणली, तुम्ही एन बी सी टेन या वाणांची निवड केली, परंतु लागवड करत असताना तुम्ही काय केलं की तुमच्या कोरडू जमिनीमध्ये, बरडाच्या जमिनीमध्ये चार बाय एक लावलं. जसे जशा पद्धतीने जे काही शेतकरी लावतात भारी जमिनीमध्ये तुम्ही त्यांची बरोबरी पाहिली, तुम्ही त्यांचं अनुकरण केलं आणि ते जसं लावतात तसं तुम्ही सुद्धा तुमच्या बरडाच्या जमिनीमध्ये, हलक्या जमिनीमध्ये त्या ठिकाणी चार बाय एक, चार बाय दीड वरती तुम्ही लागवड केली. परिणामी काय झालं की त्या ठिकाणी तुमचं जे काही अंतर आहे ते अंतर वाढलं, त्यामुळे जी काही फट्टी आहे ती मोकळी राहिली आणि त्यामुळे तुमच्या उत्पादनामध्ये घट पाहायला तुम्हाला मिळाली. त्यामुळे त्या ठिकाणी ही चूक तुमच्याकडून झाली. त्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचंय की तीन बाय एक दादा लाडच्या तंत्रज्ञानानुसार तुम्ही त्या ठिकाणी लागवड करायची आहे. अत्यंत चांगलं बेस्ट हे तंत्रज्ञान आहे. त्यामुळे जर तुमच्याकडे हलकी जमीन असेल ना तर हलक्या जमिनीनुसार जे काही मी तुम्हाला वाणं सांगितले त्या वाणांची निवड करा आणि तीन बाय एक वरती तुम्ही जर लागवड जर केली तर निश्चितपणे तुमच्या उत्पादनामध्ये त्या ठिकाणी वाढ झालेली दिसणारच आहे. शेतकरी बांधवांनो आता दुसरं काय होतं की त्या ठिकाणी शेतकरी काय करतात की हलकी जमीन आहे सहाशे एकोणसाठ आणला, आता त्या ठिकाणी लवकर निघणारं जे काही वाण आहे ते आणायला पाहिजे, परंतु ते न आणता सहाशे एकोणसाठ लावून दिलं, त्या ठिकाणी अंतरही कमी केलं, परंतु त्या ठिकाणी हे डेरेदार वाढणार वाण आहे, उंच वाढणार वाण आहे. त्यामुळे यांना काय केलं, त्या ठिकाणी गर्दी केली, त्या ठिकाणी एकमेकांमध्ये ज्या फांद्या घुसल्या, त्यामुळे त्या ठिकाणी जे काही पातेगळ आहे ते पातेगळ त्या ठिकाणी व्हायला लागलं. परिणामी जे काही कैऱ्या लागल्या त्या सर्व त्या सडल्या, त्यामुळे ही सुद्धा चूक त्या ठिकाणी झाली. त्याच्यामुळे योग्य जमिनीनुसार योग्य वाणाची निवड, योग्य अंतर शेतकरी बांधवांनो तुम्ही जर त्या ठिकाणी ठेवलं तर निश्चितपणे तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या उत्पादनामध्ये फार प्रचंड प्रमाणामध्ये वाढ झालेली तुम्हाला दिसणार आहे. फार तर नाही होणार, परंतु किमान पाच सहा क्विंटल जरी वाढलं शेतकरी बांधव तर जो काही खर्च आम्ही करतो तो खर्च आमचा त्या ठिकाणी निघून जाणार आहे. आता शेतकरी बांधवांनो वेगवेगळ्या प्रकारचे तंत्रज्ञान आहे, एस आर टी तंत्रज्ञान आहे, दादा तंत्रज्ञान आहे, अमृत पॅटर्न तंत्रज्ञान आहे. आता हे सगळं तंत्रज्ञान कशासाठी आहे की शेतकऱ्यांच्या उत्पादनामध्ये वाढ व्हायला पाहिजे, बरोबर आहे का? शेतकऱ्याच्या उत्पादनामध्ये वाढ व्हायला पाहिजे, त्यामुळे हे सर्व तंत्रज्ञान योग्यच आहे. परंतु ते काही जे काही जनक आहे, दादा लाड आहे माननीय, त्यांचे जे काही प्रोग्राम आहेत ते अटेंड करणं, त्या ठिकाणी जाऊन त्यांचं मार्गदर्शन घेणं, जे काही अमृतराव पॅटर्न आहे, ज्यांची मुलं आहेत, त्यांची टीम आहे, त्यांच्यासोबत चर्चा करणं की बाबा कशा पद्धतीने आपण याची लागवड करू शकतो. तर अशा प्रकारचं नियोजन करून जर तुम्ही लागवड केली तर निश्चितपणे तुमच्या उत्पादनामध्ये वाढ शेतकरी बांधवांनो होणारच आहे. तर अशा प्रकारच्या ज्या काही छोट्या मोठ्या चुका आहेत शेतकरी बांधवांनो त्या मात्र तुम्हाला त्यांनी टाळायचं आहे. जर हलकी जमीन असेल तर तीन बाय एक वरती तुम्हाला लागवड करायची, गळफांदी कट करून शेंडा मारा. भारी जरी जमीन असली तरी मात्र शेतकरी बांधवांनो तुम्ही त्या ठिकाणी चार बाय एक, चार बाय सव्वा ची लागवड करून त्या ठिकाणी शेतकरी बांधव त्याचा जर शेंडा जर तुम्ही फोडला तर निश्चितपणे तुम्हाला त्याचा फायदा तुमच्या उत्पादनामध्ये झालेला दिसेल. आणि आपण जे म्हणतो बोंडांचं वजन फार कमी यायला लागलं, दोन तीन ग्रॅम पर्यंत वजन भरतं, फार तर चार पर्यंत भरतं, परंतु एका बोंडांचं वजन हे सहा ग्रॅम सात ग्रॅम पर्यंत भरायला पाहिजे, भरत नाही. आता त्या ठिकाणी डुप्लिकेट पुढे निघायला लागले शेतकरी बांधवांनो. हे जरी खरं असलं की भेसळ जरी त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी डुप्लिकेट जरी वाण काही प्रमाणात मिळत असले परंतु त्या ठिकाणी आमच्या काय चुका होतात की त्या ठिकाणी गळफांदी त्या ठिकाणी असते, गळफांदी कट न केल्यामुळे, त्या ठिकाणी शेंडा न खुडल्यामुळे, त्या ठिकाणी पा पाण्याचं त्या ठिकाणी प्रमाण कमी पडल्यामुळे, व्यवस्थापन खत व्यवस्थापन चुकल्यामुळे त्या ठिकाणी आमचं जे काही बोंडांचं वजन आहे ते घटलेलं आहे. त्यामुळे खत व्यवस्थापन योग्य करणं, गळफांदी कट करून शेंडा त्याने खुडणे, अशा प्रकारच्या जर व्यवस्था शेतकरी बांधवांनो नियोजन जर तुम्ही तुमच्या शेतामध्ये जर केलं कापूस लागवडीमध्ये तर मात्र तुमच्या उत्पादनामध्ये वाढ मात्र निश्चितपणे झालेली असणारच आहे. तर शेतकरी बांधवांनो निश्चितपणे अशा प्रकारच्या ज्या काही छोट्या मोठ्या चुका आहेत त्या करू नका. सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर चूक जर केली नंतर कितीही फवारण्या काढा, नंतर कितीही खत व्यवस्थापन चांगलं करा, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये चूक जर झाली तर मात्र शेवटपर्यंत ती आम्हाला भोगावीच लागते. त्यामुळे तसं करू नका, योग्य नियोजन करा आणि योग्य नियोजन केल्यानंतरच त्या ठिकाणी तुम्ही लागवड करा. शेतकरी बांधवांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली? माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या पीक पाणी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जरूर शेअर करा. धन्यवाद.